आज आपण बघा बनवतोय चांगलेच एकदम मस्त चटपटी तिखट फ्राईड राईस. फ्राईड राईस बनवण्यासाठी बघा काय जास्त सामान लागत नाही. इथं बघा भात आणि काय आपल्या भाज्या असतील त्याच्याने फ्राईड राईस मस्त तयार होतं. चला मग आता रेसिपी बघूया. तर इथं बघा मी आता भातासाठी राईस आपला भात, त्याच्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला आणि थोडंसं तेल टाकलं का पाणी बघा मी उकळायला ठेवलं होतं. इथे मी बासमती तांदूळ घेतलेत बघा, चांगले स्वच्छ धुवून घेतलेत, ते पण टाकायचं आपल्याला. आणि आपल्याला राईस आपल्याला सात आठ मिनटं शिजवून घ्यायचं, भात चांगला मोकळा करून घ्यायचा आहे. इथं बघा राईस पण मस्त झाले असे बघा, बासमती तांदूळ किती छान दिसतंय बघा. आता आपण काढून घेऊया. हे बघा मी चाळणीमध्ये काढून घेतले आपला तांदूळ भात. आता यांना थोडा हव्याला ठेवूया, मस्त मोकळं मोकळं होतं मग. इथं बघा फ्लावर घेतली मी, चांगले स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये टाकूया दोन तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन तीन चमचे मैदा. आता मग ह्याच्यात टाकायचं आपल्याला बघा काश्मीरी लाल मिरची, हळद थोडीशी आणि थोडंसं मीठ चवीपुरतं. आणि आता हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घेऊ. आता ह्याच्यात बघा थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं आपल्याला, जसं वाटेल तसं पाणी टाकायचं, एकदमच नाही टाकायचं. आणि मिक्स करून घेऊ चांगलं, ढवळून घेऊ चांगलं याला मिक्स. हे बघा मी चांगलं असं मिक्स करून घेतलं बघा याच्यामध्ये. आता आता आपल्याला हे तळून घ्यायचे फ्लावर. आता इथं बघा मी कढईत तेल गरम करायला ठेवलंय, गॅस कमी केलाय आता. आणि आपल्याला ही फ्लावर तळून घ्यायची आहे, मस्त तळून घ्यायची आपल्याला, कलर बदलस तर सगळं असं एक एक टाकायचं चमच्यानीच. हे बघा आता यांना आपण पलटून घेऊया. बघा किती मस्त तळतायत आपले फ्लावर. आता यांना आपण मस्त तळून घेऊया बघा असं. हे बघा मस्त तळले फ्लावर आपले, आता काढून घेऊया आणि बाकीचे पण असे तळून घ्यायचे आपल्याला. आता इथं बघा कढईमध्ये मी त्यात तेल घेतलंय. आता ह्याच्यात आपण लसूण टाकूया. लसूण तुम्हाला आवडत असेल तर टाका. आणि अद्रक बारीक चिरलेला, बारीक चिरलेला लसूण आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची ते परतून घेऊया. आता ह्याच्यात बारीक चिरलेला कांदा घेतलाय मी आणि आपल्याला परतून घ्यायचंय. इथं बघा लसूण, मिरच्या आणि कांदा चांगला मी परतून घेतलाय. आता इथं मी गाजर घेतलंय, गाजर बी टाकूया. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही घेऊ शकता. इथे मी गाजर आणि शिमला मिरची घेतली आहे. आता यांना पण आपण मस्त दोन तीन मिनिटं परतून घेऊया. तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचंय. आता भाज्या बघा हलक्याशा परतून घेतल्यात आणि आपल्याला याच्यात थोडंसंच मीठ टाकायचं, भातात पण मीठ आहे आणि आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं बस. आणि आपल्याला आता परतून घ्यायचं याला चांगलं वापिस. भाज्या अशा क्रंच राहायला पाहिजे भाज्यांमध्ये, मऊ नाही करायचं, बस असं खाताना असं तोंडात येतं ना, मस्त लागतात खायला. आता ह्याच्यात बघा मी टमाटर केचप घेतले, टाकूया.
आणि हे रेड चिली सॉस आहे, हे पण टाकायचं आपल्याला. अजून थोडंसं टाकते. आणि एक चम्मच सोया सॉस. आता हे मिक्स करून घेऊ. आणि एक चमचा विनेगर, हे पण आता मिक्स करायचं आपल्याला. आता याच्यात बघा फ्लॉवर पण टाकूया आणि मिक्स करून घेऊ. आता इथं बघा हे तांदूळ शिजवून घेतलेले पण टाकूया. आता मिक्स करायचं आपल्याला हलका हाताने. हे बघा आता झालंय आपलं फ्राईड राईस. गॅस बंद करायचा आहे. याच्यावर बघा आता मी थोडीशी कोथिंबीर टाकते. तयार आहे आपलं फ्राईड राईसची रेसिपी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला विसरू नका.